वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. विविध सतरा गंभीर गुन्हे दाखल असलेल्या इचलकरंजी शहरातील कुख्यात एस टी सरकार गँगवर एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीची कारवाई करण्यात आली. यामध्ये एस टी सरकार गँगचा प्रमुख माजी नगरसेवक संजय शंकरराव तेलनाडे राहणार गावभाग यासह सात जणांचा समावेश आहे. याबाबत गावभाग पोलिसांनी सादर केलेल्या प्रस्तावाला जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अखेर मान्यता दिली. तेलनाडे यांच्यासह येथील अरविंद सुकुमार मस्के राहणार अवधूत आखाडा इचलकरंजी, राकेश सुरेश कुंभार राहणार महादेव मंदिरजवळ पाटील गल्ली, दीपक सतीश कोरे राहणार गावभाग राणाप्रताप चौक, इम्रान दस्तगीर कलावंत राहणार गावभाग ममता बेकरी मागे, आरिफ दस्तगीर कलावंत राहणार गावभाग ममता बेकरी मागे, अभिजित सुभाष जामदार राहणार जामदारवाडा नदीवेस नाका या सात जणांना गावभाग पोलिसांनी पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं. त्यांना हद्दपारीच्या नोटिसा बजावत आदेशाची गावभाग पोलिसांनी अंमलबजावणी केली. गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी गंभीर गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारी टोळ्यांवर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून हद्दपारीची कारवाई करण्यात येते. या पार्श्वभूमीवर गेल्या काही महिन्यात अनेक टोळ्यांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली. मात्र जिल्ह्यातील बहुचर्चित कुख्यात एस टी सरकार गँगवर कारवाई करण्यात आली नव्हती. लोकसभा निवडणुका संपताच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या टोळीवर हद्दपार कारवाईचा आदेश दिला. संजय तेलनाडे व त्यांचा भाऊ सुनील तेलनाडे यांच्या नावाने ही गँग गुन्हेगारी क्षेत्रात कार्यरत आहे. डबल मोका कारवाईत गँगचा प्रमुख संजय तेलनाडे सध्या जामिनावर बाहेर आहे, तर सुनील तेलनाडे कारागृहात आहे. टोळीवर खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, खंडणी, जबरी चोरी, बलात्कार, गर्दी मारामारी, फसवणूक, अवैध जुगार व्यवसाय आदी गंभीर गुन्हे दाखल आहेत. दरम्यान हद्दपारीच्या प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी करण्याकरता पोलीस अधीक्षकांनी चौकशी अधिकारी म्हणून शाहूवाडीच्या पोलीस उपाधीक्षकांची नियुक्ती केली होती. चौकशी अंती ही गुन्हेगारी टोळी सर्वसामान्य नागरिक तसेच समाजात दहशत माजवणे व सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण करत असल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार पोलीस अधीक्षकांनी हद्दपारीचा आदेश दिल्यानंतर नोटीस बजावण्यासाठी गावभाग पोलीस त्याचा शोध घेत होते. दरम्यान बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कत्तलखाना मार्गावर गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे पेट्रोलिंग करत होते. यावेळी संजय तेलनाडे दिसून आला. यावेळी तेलनाडे याला पोलीस ठाण्यात आणलं आणि याबाबत कार्यवाही करून आदेशाची अंमलबजावणी केली.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.